MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
तरुणीची गळफास घेऊन आत्महत्या. मारेगाव प्रभाग क्रमांक सोळा मध्ये दुर्दैवी घटना. मारेगाव शहरातील प्रभाग क्रमांक सोळा येथील उमरे कुटुंबात दुर्दैवी घटना घडली असून दीक्षा केशव उमरे वय वर्ष सत्तावीस या तरुणीने राहत्या घरी ओढणीच्या सहाय्याने सिलिंग फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केली. आज आठ मे गुरुवारच्या पहाटेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दीक्षा ही एमटेक शिक्षण पूर्ण केलेली असून तिने आपले उच्च शिक्षण नागपूर येथे घेतले होते. सध्या ती आपल्या पालकांसोबत मारेगाव येथे राहत होती. केशव उमरे हे वडील असून तालुका आरोग्य केंद्र मारेगाव येथे विस्तार अधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यांनी दोन महिन्यापूर्वीच सेवानिवृत्ती घेतली आहे. कुटुंबात आई, वडील आणि दीक्षा असे तिघे राहत होते. लहान मुलगी पुण्यात नोकरी करत असून ती तिथेच वास्तव्यास आहे. दीक्षा हिने आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल नेमके का उचलले याचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही. या दुर्दैवी घटनेमुळे उमरे कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.